काका, मला माफ करा, पण काका प्लीज मला मारू नका. काका, मी तुमच्याकडचं सगळं काम करेल, परंतु मला असं उपवाशी पोटी झोपवू नका. उद्यापासून वेळेवर मी सगळी कामं करत जाईल, परंतु एकदा माफ करा. देवदत्त काकाला त्याला खूप मारीत होता, कारण देवदत्तने वेळेवर कोणतेही काम पूर्ण केले नव्हते. कारण अपेक्षा काय ठेवणार अगदीच त्याला लहान मुलांकडून, अगदी जो 8 वर्षाचा होता. त्याचा तर खेळण्याचं बागडण्याचं वय होतं. स्वतःच्या मुलाचं लाड करून, स्वतःच्या मुलांना ताजं अन्न खायला देऊन देवदत्तला मात्र शिळं देत असायचा आणि घरातील जे काही काम होती ते सर्व त्या लहान मुलाकडूनच करून घेत होता. परंतु यातही त्याची काहीच तक्रार नव्हती. परंतु एखादं काम थोडं व्हायला उशीर झाला तर त्याला मार भेटायचा आणि दुसऱ्या वेळचं जेवण देखील त्याला मिळत नव्हतं. या सगळ्याला कंटाळून देवदत्त घरातून थेट बाहेर पळून गेला आणि गेला तो कायमचाच गेला. परंतु तो पळून गेल्यावर त्याचं संपूर्ण आयुष्यच बदलून गेलं. तो जर त्यावेळी त्या घरातून त्याच्या काकाच्या तावडीतून पळाला नसता तर आज त्याच्या आयुष्यात एखाद्या सर्वसामान्य माणसासारखं असतं किंवा आयुष्यभर दुसऱ्याचा नोकर बनून राहिला असता. ही गोष्ट मात्र लहानसा देवदत्त आयुष्यभर विसरलेला नाही आणि त्याच त्रासाला कंटाळून लहानपणीच मोठं होण्याचं स्वप्न बघणारा देवदत्त मात्र आता रस्त्यावरती भटकत होता. कोण होता देवदत्त आणि पुढे जाऊन काय झालं त्याचं? साधारण एका खेडेगावातील मुलगा, जिल्हाधिकारी कलेक्टर साहेब, ज्याचे नाव देवदत्त होते, ते काय चहाच्या टपरीवर चहा प्यायला थांबतात. चहा पिता पिता ते येथे चहावाल्या माणसाला विचारतात की तुमच्या अगोदर ह्या जागेवर जी व्यक्ती चहा विकत होती ते श्याम काका कुठे आहेत, कुठे दिसत नाही. तेव्हा तो चहावाला कलेक्टर साहेबांना सांगतो की साहेब, ते 5 वर्षापूर्वीच हे दुकान मला विकून निघून गेले. त्यांना पाहून असे वाटत होते की ते खूप टेन्शनमध्ये होते, कोणत्या तरी काळजीमध्ये होते आणि आजारही वाटत होते. आता तो चहावाला माणूस देवदत्त साहेबांना विचारतो की साहेब, मी पण चांगला चहा बनवतो, तुम्हाला चहा प्यायचा असेल तर मी तुमच्यासाठी चहा बनवतो. मग कलेक्टर साहेब देवदत्त साहेबांना म्हणतात की हो, तुम्ही आमच्यासाठी 5 कप चहा बनवून द्या. मग तो चहा विक्रेता 5 कप चहा करतो आणि 1 कप चहा कलेक्टर साहेब म्हणजेच देवदत्त साहेबांना देतो आणि 4 कप चहाचे एक ड्रायव्हरला आणि 3 अंगरक्षकांना देतो. आता देवदत्त साहेब चहा पितात तेव्हा त्यांचे डोळे भरून आले होते आणि ते रडायला लागतात. त्यांना असं रडताना पाहून आजूबाजूची सर्व लोक आश्चर्यचकित होतात आणि विचार करू लागतात की हे एवढ्या मोठे साहेब एका छोट्याशा रोडच्या बाजूला असणाऱ्या टपरीवरती येऊन चहा पित आहे, शिवाय त्यांच्या डोळ्यांतून अश्रू देखील येत आहे. शेवटी त्या चहा विक्रेत्याला त्यांचे विचार थांबवता येत नव्हते आणि तो कलेक्टर साहेबांना विचारतो की साहेब, तुम्ही एक एवढे मोठे जिल्हाधिकारी आहेत आणि तुम्ही इथे असे रडत आहात आणि तुम्ही असे चहा पीत रडत का आहात? मग देवदत्त साहेब त्याच्या ह्या विक्रेत्याला सांगतात की ह्या चहाच्या टपरीसोबत माझ्या लहानपणीच्या अनेक आठवणी जोडल्या गेल्या आहेत. आज अचानक त्या काही आठवणी आठवून माझे डोळे ओले झाले आहेत आणि मी रडायला लागलो आहे. तेव्हा तो चहा विक्रेता म्हणतो की साहेब, तुमची काहीच हरकत नसेल तर तुम्ही तुमच्या भूतकाळाबद्दल मला काहीही सांगाल का? तुम्ही तुमची गोष्ट आम्हाला सांगू शकता का? तेव्हा देवदत्त साहेब म्हणतात की हो, का नाही. आणि मग देवदत्त साहेब त्या चहा विक्रेत्याला त्याच्याबद्दल सांगू लागतात. ते सांगतात की लहानपणीच माझ्या आईवडिलांचा एका मोठ्या कार अपघातात जागीच मृत्यू झाला होता. त्यानंतर माझे काका मावशी मला त्यांच्या घरी घेऊन गेले, पण त्यांनी माझी नीट काळजी घेतली नाही. ते घरातील सर्व काम माझ्याकडूनच करून घ्यायचे आणि मला त्याबद्दल पोट भरून जेवण देखील देत नव्हते. त्यानंतर खूप मी अस्वस्थ झालो. त्यांच्या त्रासाला कंटाळून मी संधी साधून तिथून पळून आलो आणि थेट ह्याच दुकानात येऊन एका खुर्चीवर येऊन बसलो. तेव्हा श्याम काकांनी माझ्याकडे पाहिले आणि मला विचारले, बेटा काय झाले तुला? तुला चहा प्यायचा आहे का? तेव्हा मी त्यांना उत्तर दिले की हो काका, चहा तर हवाच आहे, पण माझ्याकडे तुम्हाला द्यायला एकही रुपया नाही. आणि त्यांनी माझ्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवला आणि चहा बनवला आणि मला चहा प्यायला दिला आणि सोबतच एक बिस्किट देखील त्यांनी खायला दिलं मला. काही वेळाने त्यांनी मला पुन्हा विचारले, बेटा तुला अजून काही बिस्किटे खायला देऊ का? मी त्यांना पुन्हा तेच उत्तर दिले, काका मला बिस्किट तर खायचे आहे, पण माझ्याकडे पैसे नाहीत. श्याम काकांनी तरी मला बिस्किटांचा एक पॅकेट खायला दिला. श्याम काकांनी दिलेले दोन्ही पुडे मी खाल्ले. ते पाहून श्याम काकांनी मला विचारले, बेटा तुला खूप भूक लागली आहे का? असे दिसत आहे. तू एक काम कर, माझ्याकडे थोडेसे जेवण आहे, जर तुला जेवायचे असेल तर तू हा डब्बा घे आणि जेवूनच घे. त्यानंतर मी पोट भरून जेवण केले. माझे जेवण झाल्यानंतर त्यांनी मला विचारले, बेटा तू कोण आहेस आणि कुठून आला आहेस आणि इथे अनोळखीसारखा का फिरत आहेस? तुझे आईवडील तुझी घरी वाट पाहत असतील. आता तुला तुझ्या घरी गेले पाहिजे, ते काळजीत असतील. श्याम काकांचे ते बोलणे ऐकून मी खूप रडू लागलो आणि म्हणालो की काका, जी माझी आई वडील आता ह्या जगात नाही, त्यांचा मृत्यू झाला आहे. ती कधी सेवा घरी निघून गेले आहेत मला एकट्याला सोडून. मी ह्या जगात पूर्णपणे एकटा पडलो आहे, अनाथ आहे काका मी. मला माझ्या काकांनी मावशीने त्यांच्या घरी आसरा दिला, पण त्यांनी माझी अजिबात चांगली काळजी घेतली नाही. उलट त्यांनी मला नेहमीच त्रास दिला. ते माझ्याकडून त्यांच्या घरातील सर्व कामे करून घ्यायचे आणि त्याबद्दल मला पोटभर जेवण देखील देत नव्हते.
आणि म्हणूनच मी तिथून पळून आलो. आता मी विचार करत आहे की मला जर कुठे छोटे मोठे काम मिळाले तर मी माझे पोट भरू शकेल आणि मी माझे भावी आयुष्य शांतपणे घालवू शकेल. तेव्हा श्याम काकांनी मला विचारले की तुला कोणते काम करायला आवडेल? तेव्हा मी म्हणालो की काका, मला शिकून खूप मोठं अधिकारी व्हायचं आहे. त्या बदल्यात मला कोणतेही काम मिळाले दिले आणि काही पैसे दिले तर माझा अभ्यास पुढे सुरू करता येईल. तेव्हा श्याम काका म्हणाले, बेटा, तू अजिबात टेन्शन घेऊ नकोस. ज्याला कुणाचा सहारा नसतो त्याच्या पाठीमागे कोणी नसतो, त्याच्या पाठीमागे नेहमी देव असतो. माझ्याकडे जास्त पैसे तर नाहीत, पण माझ्याकडे थोडी जमीन आहे आणि हे एक छोटेसे चहाचे दुकान आहे. जेव्हा तू माझ्यासोबत राहून मेहनत करून तुझा अभ्यास करू शकतोस का? आता श्याम काकांनी मला स्वतःजवळ ठेवून माझा आधार बनले होते. मी माझा अभ्यास सुरू केला. त्यांनी एका अनाथ मुलाला आसरा दिला आणि आता मी सुद्धा त्यांचा माझ्या वडिलांचा समानच पदवी दिली. श्याम काका आणि त्यांच्या बायकोला मी आईच म्हणत होतो. श्याम काका यांना दोन मुली होत्या, ज्यांची नावं प्रज्ञा आणि चंचल होती. दोघेही आईसोबत त्यांच्या गावी राहत होते. अशाच वेळ निघून गेला. मी शाळेतून आल्यानंतर माझ्या वडिलांच्या म्हणजे श्याम काका यांच्या दुकानात त्यांना मदत करायला जाऊ लागलो, तर कधी घरी राहून घरची कामे करून देत होतो. माझ्या शिक्षणाचा सर्व खर्च श्याम काका यांनीच उचलला होता. त्यांनी माझ्यासाठी अभ्यासासाठी पुस्तके आणून ठेवली आणि शाळेची फीसुद्धा वेळेवर भरली. संपूर्ण कुटुंब अतिशय आनंदाने आपलं जीवन जगत होते. आता मी माझ्या स्पर्धा परीक्षेचा अभ्यास पूर्ण केला होता आणि वडिलांना म्हणजे श्याम काका यांना म्हणालो की बाबा, आता मला पुढील शिक्षणासाठी दिल्लीला जावे लागेल. मला कोचिंग आणि परीक्षेच्या तयारीसाठी दिल्लीला जायचं आहे. श्याम काकांनी यांनी काही पैशांसाठी व्यवस्था करून माझ्या हातात दिले आणि म्हणाले की बेटा, हे पैसे तुझ्याकडे ठेव आणि खूप अभ्यास कर आणि तुला आणखीन पैशांची गरज पडली तर मला तसं कळव, मी तुला पैसे पाठवून देईल. आता मी पुढील अभ्यासासाठी दिल्लीला निघून गेलो आणि कलेक्टर होण्याची परीक्षेसाठी तयारी करू लागलो. मी दिल्लीला राहून खूप मेहनत मजुरी करून कोचिंगची फी भरली. एवढ्या मेहनतीनंतर मी परीक्षा पास झालो. शेवटी माझे स्वप्न पूर्ण केले आणि मी एक जिल्हा अधिकारी म्हणजे कलेक्टर झालो. कलेक्टर होण्याचे प्रशिक्षण घेत असताना मी फक्त माझ्या अभ्यासावर लक्ष केंद्रित केले. मी बराच काळ श्यामकाका आणि त्यांच्या कुटुंबाशी कोणताही संपर्क साधू शकलो नाही. मी त्यांना पूर्णपणे विसरलो होतो. माझे प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर मला एका जिल्ह्यात तैनात केले गेले. मी माझे कर्तव्य अगदी चोख आणि प्रामाणिकपणे बजावत होतो. एके दिवशी गावोगावी प्रवास करून मी माझ्या गाडीतून फिरायला निघालो. वाटेत माझी नजर एका चहाच्या टपरीवर पडली आणि मी आता इथे खुर्चीवर बसून तुम्हाला माझी कहाणी सांगत आहे.
कलेक्टर साहेबांची गोष्ट ऐकून त्या चहा विक्रेत्याचे डोळेही पाणवले होते. तो म्हणाला, साहेब, मला हे तर माहीत नाही की ते कुठे राहतात, पण जेव्हा त्यांनी मला दुकान विकले होते तेव्हा त्यांची तब्येत ठीक नव्हती. त्यांना पैशांची खूप गरज होती आणि त्यांनी मलाही दुकान अगदी कमीत कमी किमतीत विकले. पण देवदत्त साहेबांना श्याम काकांचे घर कुठे आहे हे माहीत होते. म्हणूनच त्यांनी त्यांच्या गावी जाऊन त्यांचे दार वाजवले आणि विचारले की श्याम काका इथेच आहेत का? आवाज ऐकून श्याम काका यांची धाकटी मुलगी चंचल बाहेर आली आणि तिने सांगितले की वडिलांचे 2 वर्षापूर्वी निधन झाले आहे. वडिलांची तब्येत ठीक नव्हती आणि एके दिवशी त्यांचे अचानक आकस्मिक निधन झाले. हे ऐकून देवदत्त जागेवर स्तब्ध उभा राहिला आणि ढसढसा रडू लागला. त्याचे रडणे ऐकून श्याम काका यांची मोठी मुलगी प्रज्ञा देखील बाहेर आली आणि देवदत्तकडे बघू लागली. त्यानंतर ती धावत आत खोलीत गेली आणि कपाटातून एक फोटो काढला आणि जो फोटो तिच्या वडिलांनी त्यांना दिला होता आणि म्हणाले होते की हा जो फोटोत मुलगा आहे तो तुझा भाऊ आहे, तो शिक्षणासाठी बाहेर गेला आहे, तो यशस्वी होऊन एक दिवस नक्कीच परत येईल आणि आपल्या घरी येईल असं त्यांच्या बायको मुलींना सांगून गेले होते. ती तो फोटो घेऊन बाहेर येत आणि कधी ती फोटोकडे पाहते तर कधी देवदत्तकडे पाहत होती आणि मग ती त्यांना ओळखते, म्हणते, तुमचे नाव देवदत्त आहे का? आणि मग देवदत्त म्हणतो की हो, मी तोच देवदत्त आहे ज्याला तुझ्या वडिलांनी लहानपणी सांभाळले होते. कधी कधी मी घरी यायचो पण माझ्या जास्तीत जास्त वेळ शाळेत जायचा आणि दुकानात जात होता. आता तिघे भाऊ बहीण एकमेकांना मिठी मारून जोरजोरात रडायला लागतात. आता त्यांचा रडण्याचा आवाज ऐकून श्याम काका यांची बायको, जी गाईला चारा पाणी करत होती, ती तिची सर्व कामे सोडून धावत बाहेर आली आणि देवदत्तला पाहतात ती ओळखते, कारण तिने त्याला स्वतःच्या हातांनी जेवण घातले होते. ते त्याला म्हणते की बेटा देवदत्त, तू परत आलास. तेव्हा देवदत्त रडत म्हणतो की हो आई, मी परत आलो आहे. मग देवदत्त बसून त्याच्या आई आणि बहिणीशी बोलू लागला. तेव्हा त्याच्या आईने त्याला सांगितले की बेटा, तुझ्या वडिलांच्या निधनानंतर घराची परिस्थिती खूप बिघडली आहे. जी काही शेती होती तिच्या बळावरती घरच्या लोकांनी ताबा मिळवला. आम्ही कोणाला विरोध केला तर ते आम्हाला मारहाण करायचे. बाळा, कोणाचा मुलगा वकील आहे तर कोणाचा मुलगा डॉक्टर आहे, कोणाचा पोलीस आहे तर कोणाचा चांगला इंजिनियर आहे. आम्हाला खूप त्रास देतात, खूप कठीण प्रसंगातून जीवन जगावे लागत आहे. तेव्हा देवदत्त म्हणतो की आई, आता तुला कोणतीही काळजी करण्याची काहीच गरज नाही, कोणतीही टेन्शन घेण्याची गरज नाही, कारण तुझा हा मुलगा आता खूप मोठा अधिकारी झालेला आहे. तेव्हा आईने त्याला विचारले, बेटा, तू पण पोलीस आहेस का? तेव्हा देवदत्त म्हणतो की नाही आई, आई मी त्यापेक्षाही मोठा अधिकारी झालेलो आहे.
तेव्हा आई त्याला विचारते की मग तू DSP झाला आहेस का? मग मुलगा हसत म्हणाला, नाही आई, मी जिल्हाधिकारी आहे, ह्या जिल्ह्याचा कलेक्टर झालेला आहे आणि ज्याने कोणी तुम्हाला त्रास दिला आहे त्यांना तू आता तहाट मानेने सांगू शकतेस की माझा मुलगा देखील जिल्हाधिकारी आहे. तेव्हा देवदत्ताचे हे शब्द ऐकून श्याम काका यांची बायको खूप आनंदी झाली होती आणि तिच्या शेजारच्या जाऊबाईच्या घरी जाते. तिचा मुलगा पोलीस ऑफिसर होता. ती त्यांना सांगते की तुम्ही लोक आमच्यावर खूप जोर जबरदस्ती करत होते ना की माझा मुलगा पोलीस ऑफिसर आहे. आता माझा मुलगा देखील जिल्हाधिकारी झालेला आहे आणि आजपासून जर तुम्ही आम्हाला थोडा देखील त्रास देण्याचा प्रयत्न केला तर ते तुमच्या सर्वांसाठी चांगले होणार नाही. आणि त्याचप्रमाणे ती संपूर्ण गावात सर्वांना सांगते की माझा मुलगा जिल्हाधिकारी झालेला आहे. आता देवदत्त 2 दिवस आपल्या बहिणी आणि आईसोबत घरी राहतो. ते रात्री त्याच्याशी गप्पा मारतात आणि त्याला विचारतात की दादा, तुम्ही कलेक्टर कसे झालात? तुम्हाला कोणकोणत्या समस्यांना सामना करावा लागला? आणि त्याची आई विचारते की बेटा, तिथे तू वेळेवर जेवलास की नाही? तेव्हा देवदत्त त्यांना त्यांच्या मागील आयुष्य सर्व बद्दल काही सांगतो. तोही त्यांना त्यांच्या आयुष्याबद्दल विचारत राहतो. दुसऱ्या दिवशी सकाळी तो आईला सांगतो की आई, मला काही काम आहे, मी बाजारात जात आहे. तो त्याच्या अंगरक्षक आणि ड्रायव्हरसह त्याच्या कारमधून बँकेत जातो. त्यांनी आतापर्यंत जेवढे पैसे कमावलेले होते ते सर्व पैसे आपल्या बॅगेमधून काढतो आणि घरी येऊन घेऊन येतो आणि ते सर्व पैसे आईच्या हातामध्ये देऊन म्हणतो, आई, मी आतापर्यंत कमावलेले हे सर्व पैसे आहेत. इतका पैसा आणि मुलाचे तिच्यावरचे प्रेम पाहून ती रडू लागते. रडत रडत म्हणते की बेटा देवदत्त, कोणी आमचा खरा मुलगा नसला असला तरी त्यांनी आमच्यासाठी इतके काही केले नसते. तू तर परका आहेस. यावर देवदत्त म्हणतो, आई बस कर आता, यापुढे काही बोलू नकोस. कोण म्हणतं मी परका आहे? मी तर तुझाच मुलगा आहे. आणि मग आई आणि मुलगा दोघेही एकमेकांना मिठी मारून रडू लागतात. आता देवदत्तची आई त्याचे पैसे कपाटात ठेवते आणि ते तिच्या खर्चासाठी वापरू लागते. देवदत्तने त्याच्या लहान बहिणींचे म्हणजेच प्रज्ञा आणि चंचलचे सर्व शिक्षण देखील पूर्ण केले होते. श्याम काका गेल्यानंतर वडिलांप्रमाणे तो मोठा भाऊ म्हणून आणि आपल्या लहान बहिणींची, आईची काळजी घेत होता. आणि आता गावामध्ये देखील कोणाची हिंमत नव्हती श्याम काकांच्या बायकोला आणि मुलींना बोलण्याची किंवा वाकड्या नजरेने पाहण्याची, कारण की आता सर्वांना कळून चुकलं होतं श्याम काकांचा मुलगा सर्वसाधारण राहिलेला नाही. तो प्रत्येक वेळी आपल्या कुटुंबियांसाठी, बहिणींसाठी, आईसाठी तत्पर असायचा. असाच वेळ निघून गेला. देवदत्तसुद्धा त्याच्या ड्युटीवर असायचा आणि त्याला जेव्हा कधी सुट्टी मिळायची, तेव्हा संधी मिळायची, तेव्हा तो आईला आणि आपल्या बहिणींना भेटण्यासाठी घरी निघून यायचा. जेव्हा कलेक्टर साहेबांच्या दोन्ही बहिणी लग्नाच्या वयाच्या झाल्या तेव्हा त्यांनी आईला सांगितले की आई, मी प्रज्ञा आणि चंचलचं लग्न ठरवण्यासाठी मुलं पाहिली आहेत. दोघेही चांगल्या पोझिशनवर आहेत, मोठा अधिकारी आहे. तुझी इच्छा असेल तर मी हे नाते पुढे नेऊ इच्छितो. तेव्हा आई म्हणते की बेटा, जर मुलगा चांगला असेल तर तू हे नाते पक्के करून आत्ताच्या आत्ता दोघी बहिणींचे लग्न लावून दे. आता तुझीच जबाबदारी आहे. आता देवदत्तने दोन्ही मुलांनाही बातमी कळवतो की मला दोन्ही बहिणी आहेत. तुम्हाला लग्न करायचे असेल तर तुमच्या घरच्या लोकांशी बोलून घ्या आणि आम्हाला उत्तर द्या. मग मुलाच्या घरचे कुटुंबीय देवदत्तच्या मुलींना पाहायला येतात, देवदत्तच्या बहिणींना पाहायला येतात आणि त्यांना दोन्ही बहिणी आवडतात. मग देवदत्त मोठ्या थाटामाटात त्यांचे लग्न लावून देतो. त्यांना लग्न उच्च कुटुंबात झालं होतं, त्यामुळे संपत्ती आणि प्रसिद्धीची कमतरता नव्हती आणि मुलंही सुशिक्षित संस्कारी होती. त्यामुळे चंचल आणि प्रज्ञाच्या आयुष्याचं पूर्ण सेटच झालं होतं. आता देवदत्त त्याच्या आईला गावातून थेट शहरात घेऊन आला. जिथे त्याची पोस्टिंग झाली तिथे आईला सोबतीला ठेवतो. आई आणि मुलगा दोघेही आता खूप आनंदात होते आणि यशस्वी आयुष्य जगत होते. देवदत्ताची आई कुठेतरी बाहेर गेली तरी सगळे तिला बघतात आणि तिला खूप मान सन्मान देतात की ह्या कलेक्टर साहेबांच्या आई आहेत. आता जसजसा वेळ जाऊ लागतो तेव्हा तेव्हा देवदत्ताची आईची तब्येत खालवते. आता तिलाही वाटतं की आता ती म्हातारी झाली आहे, मला देखील देवदत्तचे लग्न लावून द्यायला हवे. देवदत्त त्याला सांभाळायला घरी एक सून असायला हवी. संध्याकाळी जेव्हा देवदत्त घरी येतो तेव्हा त्याची आई त्याला म्हणते की बेटा, माझी इच्छा आहे की मी जिवंत असेपर्यंत तू लग्न करावे. मला तुला वर मुलगा म्हणून पाहायचं आहे. मला माझ्या घरी नातवंडांना सुनेला पाहायचे आहे. तेव्हा देवदत्त त्याच्या आईला सांगतो की हो आई, मी लग्नासाठी तयार आहे. त्याच्या आईच्या नुसार आईच्या पसंतीच्या मुलीशी लग्न करतो. आता देवदत्त त्याची बायको आणि आई मुलांना एकत्रित आनंदाने जीवन जगत आहे. वर्षभरात देवदत्त यांना मुलगी देतो. मुलाच्या रडण्याने त्यांचे घरही उचलून निघते. ते लोक आता खूप आनंदाने जीवन जगत होते. मित्राहो, देवदत्तच्या आयुष्याच्या सुरुवातीला त्याच्या आईवडिलांचे निधन झाले आणि तो अनाथ झाला. पण नंतर देवाच्या कृपेने त्याच्या मेहनतीने ते जिल्हाधिकारी झाले आणि त्यांचे संपूर्ण कुटुंबही त्यांना परत मिळाली. अशी देवदत्त कलेक्टरची कहाणी, जिथे एका चहा विक्रेत्याने एका मुलाला अनाथ म्हणून वाढवले, चहा विकून त्याला शिकवले आणि नंतर आपल्या मुलाला कलेक्टर बनवण्यासाठी दिल्लीला पाठवले. तेथूनच कलेक्टर म्हणून परत आला. मात्र त्यापूर्वी त्याच्या वडिलांचा मृत्यू झाला होता. परंतु देवदत्तसारख्या अनाथ मुलाला श्याम काका आणि त्यांच्या बायकोने आई वडिलांचे प्रेम देऊन वाढवलं, त्याचं शिक्षण केलं आणि त्याच्या उज्ज्वल भविष्याच्या मार्गासाठी वाटचाल करण्यासाठी एक आई वडील देतात तसा पाठिंबा दिला. आणि त्याच उपकारातून देवदत्तने सुद्धा आई वडिलांप्रमाणे आणि एका भावाप्रमाणे त्याच्या आईची आणि बहिणींची काळजी घेतली आणि उपकाराची जाणीव ठेवून आजही त्यांना तो सांभाळत आहे. तर मग मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला देवदत्तची कहाणी ऐकून काय वाटलं हे कमेंट करून नक्की कळवा आणि कथा आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.